पाकिस्तान साठी हेरगिरी करणारी भारतीय युट्यूबर ज्योती मल्होत्रा पहलगामला गेल्याचा देखील संशय व्यक्त होतोय कारण तिचा तीन महिन्यांपूर्वी काश्मीरला गेल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय ज्योतीवर पाकिस्तानची गुप्तचर संस्था आय एस आय साठी काम करत असल्याचा आरोप आहे हेरगिरी केल्यामुळे तिला अटक देखील झाली <laughs> पहलगामला दहशतवादी हल्ला झाला ज्योती देखील पहलगामला काही महिन्यांपूर्वी गेली होती याची माहिती आता समोर आली तीन महिन्यांपूर्वी ज्योती पहलगामला गेल्याचं समोर आलं हेवन ऑन अर्थ जन्नत कश्मीर और, और ये रही थ्रिलो फिलियर जो बनाता है एक परफेक्ट विंटर वंडरलैंड लंच करने का मजा ही अलग है यहाँ मक्के की रोटी सरसों का साग जरूर खाए शुक्रिया हे एवरीवन गुड मॉर्निंग सो कल हम लोग आपण ज्योती मल्होत्राचे व्हिडिओ बघतोय ज्योतीवर पाकिस्तानची गुप्तचर संस्था आय एस आय शी संबंध असल्याचा आरोप पाकिस्तान पाकिस्तानला जाण्यापूर्वी ज्योतीचा पहिलगाम टूर समोर आलेला आहे काश्मीरला गेली होती आणि मार्चमध्ये ती पाकिस्तानला गेली होती आपण दोन दृश्य बघतोय बघा ज्योती मल्होत्राची जी भारताची युट्यूबर आहे तिला आता अटक देखील झालेली आहे मात्र तिचे दोन व्हिडिओ आले जानेवारीमध्ये ती काश्मीरला गेली होती आणि त्यानंतर मार्चमध्ये ती पाकिस्तानमध्ये गेली पाकिस्तानची सकारात्मक बाजू दाखवण्याचा तिने नेहमीच प्रयत्न केलेला आहे पाकिस्तानमध्ये जिथे तो फिरली तिथले सगळे व्हिडिओ तिने अपलोड केले मात्र पाकिस्तानची नेहमी एक चांगली बाजू दाखवण्याचा तिचा प्रयत्न असायचा आयसाशी संबंधित असल्याचा तिच्यावर आरोप आहे अटक झालेली आहे भारताची युट्यूबर ज्योती मल्होत्राचे आपण हे दोन व्हिडिओ बघतोय ज्योती मल्होत्रा जिथे तर भटकंती करते त्याचे व्हिडिओ ती अपलोड करते